महाराष्ट्राच्या मतदार यादीमध्ये 96 लाख बोगस मतदार आहेत. एका एका ॲड्रेसवर 90-100 लोक राहत आहेत, असे नाव मतदार यादीमध्ये टाकलेले आहेत. अनेक बोगस नावं टाकलेली आहेत. त्याचबरोबर जे मृत्यू झालेले आहेत त्यांचीही नावं अजूनही कायम आहे या मतदार यादीमध्ये आणि त्यांच्या नावाने दुसरेच कुणीतरी येऊन मतदान करत आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे मतदार यादीचा घोळ इलेक्शन कमिशनने घातला आहे, हे Raj Thackeray यांनी आज पुन्हा एकदा सांगितलं. त्याचबरोबर निवडणूक आयोगाला प्रश्न विचारल्यावर विरोधक का उत्तर द्यायला येत आहे, हेही मला समजत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आधी हे जे बोगस नाव आहे ते पहिले मतदार यादीतून बाहेर काढावे निवडणूक आयोगाने, अशी मागणी Raj Thackeray यांनी केली आहे. त्याचबरोबर त्यानंतर निवडणुकीला सामोरे जायला काहीच हरकत नाही. वाटलंच तर निवडणुका 6 महिने पुढे ढकला, परंतु निवडणुका या पारदर्शकपणे झाल्या पाहिजे. Raj Thackeray यांची ही मागणी अगदी योग्य आहे. काय वाटते याबद्दल कमेंट करा.